नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अपमान करणाऱ्या लोकांना न चिडता न भांडता कसे उत्तर द्यायचे, अशा वेळी कसे वागायचे ते आज आपण पाहणार आहोत. आपल्याला आयुष्यात अशा काही लोकांचे न चुकता भेट होते जे आपल्याला नाहक त्रास देत असतात. त्याच ब बरोबर ते चिडचिड करतात, टीका किंवा टोमणे मारतात. अशा लोकांशी बोलणे किंवा संबंध ठेवणे ह्या गोष्टी आपली मानसिक शांतता टिकवताना खूप आव्हानात्मक ठरतात. पण हे लक्षात घ्या की त्यांच्या व वागण्याचा आपल्यावर किती परिणाम होईल हे पूर्णतः आपल्यालाच आपल्याच नियंत्रणात असते. आपण योग्य मार्ग आणि संयमाने वागलो तर हे त्रासदायक अनुभव टाळता येऊ शकतात. त्यासाठी पुढील काही उपाय मी सांगितले आहे. लोकांशी योग्य रीतीने वागल्यास त्या त्यासाठी तुम्हाला मदत करतील. पहिला उपाय आहे, शांतता हेच तुमचे सर्वात मोठे शस्त्र आहे. कोणी कितीही चिथावणी देऊ द्या तरी अर्थात मोठे शस्त्र म्हणजे कोणतीही चिथावणी देऊ दिली असेल तरी शांत राहणे होय, हेच उत्तम उत्तर असते. त्रास देणाऱ्या लोकांचा उद्देश हाच असतो की तुम्हाला चिडवायचे, डिवचायचे आणि मग तुमच्या त्या मनस्थितीचा फायदा स्वतःसाठी करून घ्यायचा. ते असे वागून तुमच्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण जरी तुम्ही शांत राहिला तर त्याचा हा डाव सफल होणार नाही. शांत राहिल्याने तुम्हाला परिस्थिती विचारपूर्वक हाताळता येते. त्यांच्याशी वाद घालण्याऐवजी त्यांना दुर्लक्षित करा. त्यामुळे त्यांना समजेल की तुम्ही त्यांना भाव देत नाही किंवा तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. शांतता म्हणजेच त्यासाठी दुर्बलता नाही आहे, त्यावर सगळ्यात मोठी शक्ती आहे, तुमची आत्मशक्ती आहे. शांत राहून तुम्ही त्यांना तुमच्या सहनशीलतेने प्रतिउत्तरच देत आहात. दुसरा उपाय आहे, त्यांच्या वागण्याला स्वतःच्या मनाला लावून घेऊ नका. अनेक वेळा या लोकांचा त्रास हा त्यांच्या वैयक्तिक भावनांचा किंवा समस्यांचा परिणाम असतो. त्यांच्या त्या वागण्यामुळे स्वतःला कमी लेखू नका. प्रत्येक व्यक्ती आपल्या समस्येमुळे त्रस्त असते आणि त्यांचा राग इतरावर काढते. त्यांच्या बोलण्याचा तुमच्या प वर परिणाम होऊ देऊ नका. त्यांच्या वागणुकीकडे तटस्थतेने पहा. तसेच जर तुम्ही त्यांच्या त्रासदायक वागणुकीकडे दुर्लक्ष केले ना तर तुम्ही त्यांच्या सापळ्यात अडकणार नाहीत आणि त्यामुळे तुमची मानसिकदृष्ट्या अधिक तुम्ही बळकट बनाल.
तिसरा उपाय आहे संयम राखून बोला. अशा लोकांशी उलट वाद घालत बसण्याऐवजी शांतपणे उत्तर द्या. आपल्या मर्यादांचं भान ठेवून संवाद साधा. जर ते वारंवार त्रास देत असतील तर त्यांना स्पष्ट शब्दात सांगा की त्याचे वागणे तुम्हाला त्रासदायक वाटत आहे. संयम राखल्याने त्यांच्या नकारात्मक प्रतिक्रियेला उत्तर देण्याचा तुम्हाला मोठे तुम्हाला प्रतिक्रियेचं उत्तर देण्याचे शांत राहून सुद्धा तुम्ही त्यांच्या प्रतिक्रियेला उत्तर देऊ शकता. तुम्ही त्यांच्यावर तुमची मनातील ऊर्जा किंवा तुमची आंतरिक ऊर्जा वाया घालवू नये, नाहीतर संयम ही तुमची अशी ताकद आहे की ती तुम्हाला परिस्थितीचा ताळमेळ साधण्यास मदत करते. अशा वागल्याने कदाचित तेही हळूहळू आपले वागणे बदलतील. पुढचा उपाय आहे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देणे टाळा. जर कोणी सतत त्रास देत असेल तर त्यांच्या बोलण्याला फार महत्त्व देऊ नका. त्यांना उत्तर न देता त्यांच्या वागण्याकडे दुर्लक्ष करा. त्रास देणाऱ्या लोकांना त्यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी प्रतिसाद हवा असतो. जर तुम्ही दुर्लक्ष केले तर त्यांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही आणि त्यामुळे होईल काय की तुम्ही तुमचं माझं काम भलं आणि मी भला अशा प्रकारे वागू शकता. यामुळे तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करता येईल. दुर्लक्ष करणे म्हणजेच समोरच्याला थेट प्रतिसाद न देणे, पण त्याचवेळी काही वेगळी परिस्थिती निर्माण झालीच तर ती हाताळण्यासाठी स्वतःला तयारही ठेवा. पुढचा उपाय आहे त्या पुढचा उपाय आहे तुम्ही तुमच्या सीमारेखा आखा. तुमच्या आणि त्यांच्या वागण्यातील मर्यादा स्पष्ट ठेवा. त्यांना सा सांगा की त्यांचे वागणे किंवा बोलणे तुमच्यासाठी योग्य नाही. त्यांना तुमच्याशी असे वागण्याचा अजिबातच अधिकार नाही. असं तुम्ही स्पष्टपणे संवाद साधला तर पुढील वेळी ते तुम्हाला त्रास देण्यापूर्वी कदाचित विचार करतील. तुमचे स्वतःचे मानसिक आरोग्य नीट ठेवता येईल आणि दुसऱ्यांना तुमच्याशी योग्य रीतीने वागायला शिकवता येईल. नाहीतर अशा लोकांच्या सहवासात राहिल्यामुळे आपली कार्यभाग बुडाला म्हणूनच समजा. त्यामुळे तुम्ही मर्यादा आखताना हे लक्षात ठेवा की तुमच्या शब्दामध्ये जबरदस्त आत्मविश्वास असावा. यापुढे ते तुम्हाला घाबरून राहतील आणि पुढे त्रास देण्याचे ते थांबवतील. ही त्यापुढे त्यापुढचा उपाय आहे, त्यांना चुकांचा आरसा दाखवा. त्यांचं काय चूक आहे त्यासाठी तुम्ही त्यांना त्यांचा आरसा दाखवा. काही वेळा त्रास देणाऱ्या लोकांना त्यांच्या चुकींच्या चुकीच्या वागण्याची कल्पना नसते. त्यांना वाटतं आपण कुठे चुकलो, मी तर बरोबरच वागतोय किंवा बोलतोय. अशावेळी योग्य पद्धतीने त्यांना त्यांच्या चुकीच्या जाणीव करून द्या. त्यांना संयमाने आणि आदराने सांगा की त्यांच्या वागण्याचा तुमच्यावर काय परिणाम होत आहे. हे सांगताना चिडचिड करू नका, कारण हे सांगणे तुमच्या शांततेसाठी आहे, वादासाठी नाही. आणि त्यामुळे कदाचित ते त्यांच्या वागण्याचा विचार करतील, मात्र ते ऐकत नसतील तर पुढे वाद घालणे टाळा. पुढचा उपाय आहे स्वतःला नकारात्मक स्वतःला नकारात्मक भावनापासून दूर ठेवा. त्रास देणाऱ्या लोकांच्या नकारात्मक वागणुकीचा तुमच्या मनावर परिणाम होऊ देऊ नका. त्यांच्या बोलण्यावर किंवा वागण्यावर विचार करून ब विचार करत बसण्याऐवजी स्वतः सकारात्मक गोष्टीमध्ये गुंतवा. त्यांची ती वाईट सवय आहे, त्यांचे ते कर्म आहे दुसऱ्यांना त्रास देण्याचे, वाईट बोलण्याचे त्यांचे फळ त्यांनाच भोगायचे आहे. तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेचा जाळ्यात स्वतःला अडकवून घेऊ नका. तुमच्या आवडीच्या गोष्टीकडे करण्यात तुम्ही वेळ घालवा, त्यामुळे तुमचा तणाव कमी होईल. सकारात्मकतेने विचार केल्यास तुम्हाला तुमचे वा वागणे महत्त्वाचे वाटणार त्यांचे वागणे महत्त्वाचे वाटणार नाही. तर हे होते काही उपाय. जर त्रास देणाऱ्या व्यक्ती हर प्रकारे कोणत्याही प्रकारे त्रास देऊ शकते, तर तो त्रास आपण कुठपर्यंत सहन करायचा किंवा त्या त्रासातलं काय आपण मनाला लावून घ्यायचं हे मात्र आपल्या हातात असतं. आणि आपण आपला संयम तुटू न देता, आपल्या मानसिक परिस मानसिकतेवर परिणाम न करून घेता आपण काही उपाययोजना करू शकतो, जेणेकरून आपली मानसिकता टिकून राहील. आपण सकारात्मक विचार करू आणि जी व्यक्ती आपल्याला त्रास देते त्या व्यक्तीलासुद्धा आपण तत्परतेने उत्तर देऊ शकू. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.